हे कायची ॲड होय कडे? हो माय, हे तर सेल होय, सेल. साड्याचा सेल होय हे. कुठं लागला होय सेल? अकोला, अकोल्याला लागला बरं सेल, अकोल्याला लागला. हो माय, बाप्पा बाप्पा, किती साऱ्या साड्या आहेत. जाऊ का कडे अकोल्याला साड्या घ्यायला? जातोच <coughs> अकोल्याले जातोच, साड्या पाहतोच. संग न्या लागीन पण मला कोणाले. येतात ना, पद्मा येते, ममता येते, येतात येतात, सगळ्या बाया येतात. त्याला सांगतो आता सेल लागला म्हणतो, चला पाहून तो येऊ, पायाला काय हरकत आहे.
शांताबाई व शांताबाई, काय करून राहिल्या व? हाय का घरात?
ये व ये, पद्मा आहे काय? ये ना ये ना ये, घरात जाऊ मी, ये. बाप्पा, तिघी तिघी संग या या.
हो व शांताबाई, आलो आम्ही. तुम्हीच तर बोलावलं होतं. हा, तुम्हीच तर म्हटलं होतं काल, पद्मा आहे सांगे बा, शांताबाईनं बोलावलं, शांताबाईच्या घरी मीटिंग आहे. कायची मीटिंग आहे हो शांताबाई?
मीटिंग आणि माया घरी? माया घरी कायची मीटिंग? म्या काही म्हटलं?
आता माय शांताबाई, भुलले का हो? आ, भुलले काय? तुम्हीच तर काल मला म्हटलं होतं की बाहेर आणजो पद्मा, उद्या आपण मीटिंग करू भरू, मीटिंगमध्ये मग निर्णय घेऊ पार्टी करायचा, होळीची पार्टी करू, भुलले काय?
अमाय हो व पद्मा, पाय व, मी भुलूनच गेली होती. लक्षातच नव्हतं राहिलं. बरं ठरवू ना आपण पार्टीचं मग. मॅच म्हटलं तर पार्टी करायचं, तर म्हटलं पहिले मीटिंग घेऊ म्हटलं, कशी करायची काय करायची तर ठरवू आपण. त्या गंगाले बोलायचं असतं, गंगा नाही आली. बसा बसा तुम्ही, गंगाले फोन करतो मी. काय हो शांताबाई, पार्टी करायची म्हणत होत्या तुम्ही? अहो सुनीता, हो, पार्टी करायचं म्हटलं होतं म्या. म्हटलं होळीच्या निमित्तानं सगळ्या बाया म्हटलं पार्टी करतात, तर आपण बी करू म्हटलं या साली पार्टी. आपला काय हक नाही का पार्टी करायचा? आपलं काय मन नाही काय? आपल्याला काय वाटत नाही का पार्टी करा? समध्या बायाले वाटते मस्त फोटो काढा, स्टेटसले टाका, मस्त नाचा कुदा. आपल्याला नाही वाटत काय? आपलं काय मन नाही काय? आ, आपलं बी मन आहे मग. आपलं बी मन आहे, आपलं बी सगळं आपल्याला करा वाटते. म्हणून म्हटलं पार्टी करू. म्हणून म्हटलं सगळ्याचं पहिले मत जाणून घेतो आणि मग तशी पार्टी करू. त्यो काय मत आहे व? सांग ना, अ म्हणा, सांग ना काही, कशी करायची पार्टी, काय करायची? आता आपल्या एका बहिणीनं मला सुचवलं बाई. मी सगळ्या बहिणीला काय विचारलं, त्यातल्या आपल्या एका बहिणीनं सांगितलं की शांताबाई चिकनची पार्टी करा म्हणे, वावरात करा म्हणे चिकनची पार्टी. आणि आपल्या दुसऱ्या बहिणीनं सांगितलं की पावभाजी करा. मग आता सगळ्याचं मन घ्या लागेल मला नाही.
अ माय शांताबाई, मी खात नाही ना चिकन. मी चिकन मटन खात नाही, अंडे खात नाही. तुम्ही करा मग, तुम्ही करा आणि मी साधं जेवण जेवीन. असं थोडी चालते काही, कोणी साधं कोणी चिकन. नाही नाही, एक साथ सगळं असलं म्हणजे मजा वाटते. मग कोणी अलग जेवते, कोणी अलग जेवते, त्यात कायची मजा येते मग.
शांताबाई, राहू द्या ना पार्टी गिर्टी, पुढच्या वर्षी करू, या वर्षी काही करू नाही. आता आपल्याला एक वर्ष झालं बाई आपल्या चॅनल उघडून, पण आपल्याला काही कोणी सबस्क्राईब नाही केला अजून. मग काही पार्टीच नाही करा वाटून राहिली मला. आपल्या सगळ्यांना आपल्याला पटापट सबस्क्राईब केलं म्हणजे आपण पार्टी करू.
करतात, करतात. आपल्याला सगळेजण सबस्क्राईब बी करतात आणि आपले व्हिडिओ बी पाहतात आणि त्याला आपले व्हिडिओ आवडतात बी. असं काही नको बोलू तू. सगळ्या बहिणी आहेत आपल्यासोबत, आपल्याला आपल्या व्हिडिओला लाईक करतात, आपल्या आपल्या व्हिडिओला कमेंट्स करतात, नंतर सबस्क्राईब बी करतात. पार्टीचं आणि सबस्क्रायबरची काही घेणं देणं नाही आहे. आपल्याला करा वाटली तर आपण करायची. अहो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगून राहील ती पाय भुलूनच गेली. कोणती हो शांताबाई, कोणती गोष्ट सांगून राहील ती? अव, मी आताच पाहिलं मोबाईलात, आताच मेसेज आला मला, अकोल्याले सेल लागला म्हणते साड्याचा. तर म्हटलं जाऊन पाहू म्हटलं अकोल्याले.
ओ my Shantabai, कुठे लागला माय सेल? काय मला घ्या लागतात ना साड्या, मला साड्याच कुठे आहेत?
हा, लागला लागला. नेतो मी तुम्हाला बरोबर. चला ना मग, चालतं काय? चला ना शांताबाई, मग पाहून येऊ. पण स्वस्त स्वस्त आहेत का साड्या का महागी महागीच्या आहेत? मग 500 रुपयाच्या अंदर अंदर आहे म्हणते बाई. हो, 500 रुपयाच्या अंदर अंदर आहे म्हणते. परवडते की नाही मग जायले? कधी बी परवडते. सांगून दे. हा, सलीमभाईचा ॲटो सांगून दे, चाललं जाऊ आपण. पण कोण येते, काय येते, किती जणी आहो आपण, त्याच्यावर आहे आता ते.
हा बाई, आम्ही तिघी तर फिक्स आहो. आणि गंगाला फोन करून विचारतो, गंगाले आणि ममताले.
हा, विचार मग त्याले फोन करून विचार गंगाले आणि ममताले, काय म्हणते काय नाही तर. अन मंगलाले विचारा लागेल ना. हा, मंगलाले विचारून घे मग काय म्हणते तर. मग एवढ्या जणी ॲटोत बसतील नाही बिचारी, मग आपल्याला एसटीनंच जा लागेल.
काय हो शांताबाई, बसते ना, पाच सहा जणी बसते ॲटोत, दाबू दुबू दाबून चिपून बसून जाऊ कसं बी.
असं म्हणता काय? बरं, विचारून घ्या मग आणि मला सांगा मग तसं फोनवर.
हो शांताबाई, विचारून घेतो आणि तुला सांगायला येतो मग.
बसा, चहा गी करू काय?
नाही हो शांताबाई, या वक्ती कुठे चहा गी. येतो आता आम्ही, आम्हाला बी काम आहेत घरी. आणि सांगतो मग तुम्हाला फोन करून.
बरं बरं, लवकर सांग मग.
आता पगार झाला गड्या माया, आता आईजवळ देऊन देतो हे पैसे. आई, आई, आई.
काय होय रे मंगेश? थांब, आली आली. काय रे मंगेश, काहून आई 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 कल्ला करून राहिला?
आई, आई, मायावाला पगार झाला, पगार झाला म्हणून तुले पैसे देऊन राहिलो. घे, हा पगार झाला माया या महिन्याचा.
ओ my, पगार झाला? झाला का तुझा पगार? साळून कसं काय झाला रे? तू तर म्हणस की माय पगार या महिन्यात होतच नाही आई. ना आता तर आजची 19 तारीख आहे. 19 काय रे बाबा? 20 तारीख आहे ना आजची. साळून पगार कसा काय झाला तुया 20 तारखेला?
आई, आजची 20 नाही, आजची 19च तारीख आहे, उद्याची 20 तारीख आहे. झाला. तुला म्हटलं होतं की नाही पगार होत नाही या महिन्यात माया, तर उशिरा झाला पगार.
असं काय? तेच म्हटलं बाबा, या महिन्यात काही तुझे पैसे नाही आले, काही नाही. मग ते बाबाले म्हटलं म्या, मग ते म्हणत राहू दे, मग ते बाबानंच किराणा भरला. दे मग आता.
पुरे 15,000 रुपये आहे ताई, मोजून घे. आणि 3,000 रुपये माझ्याजवळ ठेवले आणि 2,000 रुपये माझ्या मित्राचे उसने घेतले होते तर त्याचे दिले.
असं काय? बरं बरं, 15,000 आहेत काय? बरं, मोजतो मग मी. ते मोजले ना, बस झालं मग माय काय.
नाही आई, मी जरी मोजले तरी डबल मोजून घे तू. पैशाच्या बाबतीत तू जरा कडक राहायला शिक जरा.
<laughs> आता काही ते आपलं आता घरच्या घरी कायचं कडक आणि गिडक रे, काही आपलं. तसे बाहेरचे लोक संग राहतो मी कडक, घरी कायचं कडक.
आई, शिस्त ते शिस्त, नियम ते नियम, समजलं काय? घरचं असो का दारचं असो, पैसा हा कधी मोजून घेतला पाहिजे आणि मोजून दिला पाहिजे. पैशात हलगर्जीपणा केलाच नाही पाहिजे. पैसे कमवायला लय वेळ वेळ लागते आई, गमवायला एक मिनिट लागत नाही.
हो ते आहे म्हणा, जरासं कडकच पाहिजे पैशाच्या बाबतीत. बरं मोजतो मग मी. बरं मंगेश, मी तुला काय म्हटलं होतं, त्या प्रियाची जरा तब्येत खराब आहे रे, तर तिला जरा दवाखान्यात घेऊन जाय ना. नसतील त्यापाशी पैसे, ते याच्यातले घेऊन घे 1000 रुपये, दवाखान्यात घेऊन जाय पण तिले. अरे त्या योगेशने तिला कलर लावला, त्या कलर तिले काय म्हणतात बापा ते इन्फेक्शन झालं म्हणते. तर तिच्या अंगही गरम होतं काल रात्री, तिच्या तोंडावरही फोडं फोडं आले होते. मग दवाखान्यात दाखवून दे तिले, चांगल्या डॉक्टरला दाखवून दे.
तसं तर काही वाटलं नाही मला रात्री तिचं अंग गरम गिरम काही वाटलं नाही, चांगलं थंडगार अंग होतं तिचं रात्री. आता कायचं काही, आता तर स्वयंपाक करून राहिली ती, तब्येत चांगली आहे तिची म्हणजे. आणि चेहऱ्यावर फोडं आले तर चेहऱ्यावर मला फोडंही की रात्री दिसले नाही तिच्या.
अरे तुला अंधारात दिसले तिच्या चेहऱ्यावरचे फोड, पण तिच्या चेहऱ्यात फोडं आले, आले चेहऱ्यावर फोडं आले तिच्या, बारीक बारीक चेहऱ्यावर पुरळ आली तिच्या, तिथे कलरची एलर्जी झाली. प्रिया वा, अ प्रिया इकडे ये वा. हो आई, आली आली. काय आई? ओ my Priya, तुझ्या चेहऱ्यावरचे फोडं कुठे गेले वा? <laughs> आई ते गायब झाले, गायब झाले ते. ओ my बापा बापा, गायब झाले? गायब झाले म्हणजे कसे काय गायब झाले? आई त्याला मी कोरफड लावलं, कोरफड लावलं, कोरफडनं घासली त्याला, चांगली चांगली कोरफड घासली म्हणून ते फोडं चालले गेले. असं काय? तुला कोणी सांगितलं हो कोरफड लावायची? आई माझ्या आईनं सांगितलं. माझ्या आईला फोन केला होता ना मी रात्री संध्याकाळी, तर माझ्या आई म्हणे कोरफड लाव म्हणे, कोरफडनं चालले जाते म्हणे, म्हणून कोरफड लावलं. तर पा चेहरा किती चांगला झाला माझा, पहिल्यापेक्षाही चांगला झाला, मस्त साफ साफ नरम नरम झाला, मस्त स्वच्छ स्वच्छ झाला. एकही फोड डाग धब्बा निशाण माझ्या चेहऱ्यावर नाही आहे आता. चांगला आहे, चांगला आहे. कोरफड आहेच गुणकारी, केसाईले चेहऱ्याला लावतातच कोरफड. बरं अंगी आहे का तुझ्या गरम? जातं का दवाखान्यात? नाही आई, काहीच नाही. काल तुम्ही मला गोळी दिली होती की नाही, त्या गोळीत मला आराम पडला. आता काहीच नाही, आता आवश्यकता नाही आहे दवाखान्यात जायची. पाय मग जाशील तर जाय, कसं मग मंगे संग चालली जाय. नाही नाही, काही नाही, तसं जास्त वाटलं तर जातेच मग मी. बरं त्या मनानं.
बरं ठीक आहे, आता काही झालं नाही तिले. चल डबा बांध बरं लवकर प्रिया, उशीर होऊन राहिला मला, डबा बांध लवकर.
हो हो, मंगेशजी, बांधून ठेवा, थांबा ना. धरा आता. पण गरम गरम पोळ्या आहे, तशा घाम सुटते पोळ्याले, म्हणून थोडं थंड करायला ठेवलंय. 5 मिनिटं थांबा फक्त, 5 मिनिटं.
हा, बांध मग, लवकर लवकर बांध मग, उशीर होऊन राहिला.
हा, जाय मग तू, मी हे पैसे ठेवले तो अलमारीत. घ्या अहो, टिफिन घ्या.
कायची भाजी बनवली होती टिफिन मध्ये?
आलूची भाजी बनवली.
काय वा, जेव्हा पाहिजे तेव्हा आलू आलू आलू. दुसरं काही बनवता ते येत नाही का तुले? कधी पाहिजे तर आलूच बनवून टाकतो.
आलूची सोपी पडते म्हणून आलू बनवतो. घ्या, पकडा.
बरं आहे, जे सोपं पडते ते बनवत जाय, जे माणसाला आवडते ते नको बनवत जाऊ. शायन्या वानाची. चल, येतो मी.
हो, या. किती काही करा, मागं मागं हिंडा, पुढे पुढे हिंडा, नावच नाही आहे माणसाली. हा प्रिया, कुठे गेली वा गंगा? अरे मोनिका काकू, या या, बसा ना काकू, बसा ना. आई आहेत ना घरात आहेत आई. असं काय, दे बरं. दे, आवाज दे तुझ्या सासू दे. सांग मोनिका काकू आल्या म्हणा. हो काकू, बसा ना काकू, बसा ना. पाणी आणू का तुम्हाला? नाही व, माझ्या घरून पिणारी मी पाणी. पहिले त्या सासूला आवाज दे, काम आहे मला अर्जंट. आई, मोनिका काकू आले, अर्जंट काम आहे म्हणतात. अर्जंट काम आहे? असं कोणतं काम आहे अर्जंट? बरं बरं, थांब. एवढं कुलूप लावा बरं याले, लागूनच नाही राहिलं बिचारे कुलूप आहे तिजोरीले. घ्या आई, ठीक आहे, चाबी घ्या तुमच्या हाती. हा दे. काय हो मोनिका, ये ना बस. अव गंगा, बसायला नाही आली मी, ते संग काम आहे मला. माया संग? माया संग काय काम आहे तुला अर्जंट एवढं? <laughs> तू तर एवढी भेली की लाल लाल पिवळी पिवळीच पडली. अव काम म्हणजे तुला सांगायला आली मी. शांताबाई म्हणते सेल लागला म्हणते अकोल्याले साड्याचा, तर म्हटलं चालतं काय? ओ my, केवढी भेली होती हो मी. मला वाटलं काय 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 झालं बापा. साड्याचा सेल पा लागेल मी विचारून मग आता. आत्ताच गेला व मंगेश, आत्ताच गेला. त्याला विचारलं असतं मी. आता साड्या घ्यासाठी काय पोराला विचारायला लागते? चाल ना आता, 500च्या अंदर सगळ्या साड्या आहेत म्हणते. पाहून तर येऊ, पाहून यायला काय हरकत आहे? काकू, पण सेलमधल्या साड्या काही चांगल्या नसतात, काही परवडत नाहीत त्या. जितक्या स्वस्त तितक्या महाग असतात. नाही व, म्हणजे पाहून आल्याशिवाय थोडी समजते आपल्याला. पाहून येऊ, मग ठरवू. नाही म्हणजे मी एक दोन वेळा फसली काकू त्याच्यात, म्हणून सांगून राहिली. पहा तुम्ही, असं काही प्रत्येक सेल सारखा नसते. काही काही सेलमध्ये चांगला पण माल असते, पण सेल लागल्या लागल्या लगेच जावं लागते ते. मग सेल संपत संपत आला की मग ते सगळं मागचा केर कचरा राहते, सगळा केरखार. केरखार घेऊन काही फायदा नसते. कसं स्टार्टिंगमध्ये चांगला नवीन नवीन माल असते त्या तेव्हाच घ्यायला परवडते. मग आखरी आपण गेलो म्हणजे आखरी सगळा खेरखार असते उरलेला, तो माल काही चांगला नसते. मग त्यात सगळं डॅमेज साड्या असतात, जुन्या जुन्या असतात, घ्यायला नाही वाटत त्या. असं काय? पाहून येऊ म्हटलं, पाहून यायला काय हरकत आहे? ते म्हणा ना गंगा, चालतं का मग? मी आता पाय माझा प्रिया नाही म्हणते ना मग. नाही आई, मी नाही नाही म्हटलं, म्हटलं तसं एवढा खास माल नसते त्याच्यात. अहो पाहून तर येऊ, पाहून यायला काय हरकत आहे?
बरं, असं म्हणता काय मग? मग सांगतो मी तुला संध्याकाळी लोक. नाही नाही, मला आताच सांग, म्हणजे जेवढ्या बाया आहेत तेवढ्या आम्हाला मग ॲटो करायला परवडते. आणि चार पाच बाया झाल्या म्हणजे आम्ही ॲटो करतो, नाही तर मग बसनं जायला लागेल. जाऊन या नाही, तेवढंच घुमणं फिरणं होते, जाऊन या. असं म्हणता काय? आता चालतं का मग? तूही चाल. नाही, सर्व बाया आहेत, तुम्ही चालले जा, मी नाही येत. बरं बरं, येतो मग मी. सगळ्या जणी येऊन राहिला तर मी बी येतो.
बरं ठीक आहे मग, ते पक्क मग? हो, 100% पक्क.